नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड नवीन कलेक्टर ऑफिसपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच निकी हॉटेलच्या बॅक साईडला कात्रेनगर येथे ही प्रॉपर्टी आहे. जवळपास आपण या प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहू शकता. 900 स्क्वेअर फीटामध्ये इंडिपेंडंट सेपरेट रो हाऊस त्यांनी या ठिकाणी डेव्हलप केलेले आहे. समोरील रोड हा 30 फूट रुंदीचा आहे. 7 पाणी NA layout सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. टोटल 6 रूमचा असलेले हे रो बंगलो आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता. समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी पार्किंगचा स्पेस दिलेला आहे. चला तर आता आपण हॉलचा व्ह्यू पाहू शकता. या ठिकाणी हॉलचा व्ह्यू 12 बाय 10चा हा हॉल मोठ्या साईजमध्ये त्यांनी दिलेला आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे. समोरच्या साईडला विंडो आहे. छान असं त्यांनी याचं डेकोरेट केलेलं आहे. तसेच POP पण केलेली आहे. सर्वच रूमला त्यांनी POP केलेली आहे. या ठिकाणी समोरच्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट त्यांनी दिलेली आहे. या टॉयलेट बाथरूम नंतर समोरच्या साईडला ही फर्स्ट बेडरूम त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये आहे, व्हेंटिलेशन युक्त आहे. या पण बेडरूमला त्यांनी POP केलेली आहे. तसेच छान असं इंटिरियर केलेलं आहे. सुंदर असा कलर पण त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहू शकता. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 2 BHK आणि सेकंड फ्लोअरला त्यांनी 2 BHK असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे पाहू शकता. समोरच्या साईडला विंडो आहे. या पण रूमला त्यांनी POP केलेली आहे. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोडला आहे मित्रांनो. नवीन कलेक्टर ऑफिसपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी सेपरेट बाथरूम दिलेली आहे. टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट आहे. आता आपण या ठिकाणी किचनचा व्ह्यू पाहू शकता. व्हेंटिलेशनयुक्त किचन आहे. देवघरासाठी जागा पण त्यांनी या ठिकाणी सोडलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार आहे. विंडो प्लस त्यांनी डोअर पण बॅक साईडला सोडलेला आहे आणि लगेज ठेवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी कबोर्ड दिलेला आहे. तसेच लेंटेन पण दिलेला आहे आणि सेपरेट रो हाऊसला त्यांनी या ठिकाणी बोरवेल दिलेला आहे आणि किचनला पण त्यांनी POP केलेली आहे. हे बॅक साईडला हा युटिलिटी स्पेस सोडलेला आहे, नळ कनेक्शन सोडलेला आहे आणि फुल्ली व्हेंटिलेशन युक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हा झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आपण चला तर आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहूयात. सेकंड फ्लोअरला सेम प्लॅन त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि या रो हाऊसची विशेषता म्हणजे बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. हे आता आपण सेकंड फ्लोअरला जात आहोत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 70 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही प्रॉपर्टी पाहू शकता. हा आपण सेकंड फ्लोअरला आले. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे आणि गॅलरीमध्ये पण त्यांनी POP केलेली आहे. आता आपण सेकंड फ्लोअरमधील हा हॉल पाहूयात मित्रांनो. हा पण हॉल सेम फर्स्ट फ्लोअरला दिलेला आहे, त्याच साईजचा हा हॉल त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. समोरच्या साईडला व्हेंटिलेशनसाठी विंडो पण दिलेली आहे मित्रांनो. एकदा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी हॉल नंतर आता आपण समोरच्या साईडला सेपरेट त्यांनी 2 रूम दिलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता. हा युटिलिटी स्पेस आतमधील साईडला त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आपण पाहू शकता. समोरील साईडला त्यांनी ही फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. सर्वच बेडरूमला त्यांनी POP केलेली आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार बांधलेला आहे. हे आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. आता सेकंड रूममध्ये आपण जात आहोत. समोरच्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी अटॅच दिलेले आहे. सेकंड फ्लोअरला टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी अटॅच दिलेले आहे. हे आता आपण सेकंड बेडरूम पाहू शकता. या पण बेडरूमला छान असं इंटिरियर केलेलं आहे, तसेच लाइटिंग केलेली आहे, POP केलेली आहे आणि व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये विंडो पण सोडलेली आहे. छान अशी वास्तू आहे, 2 फॅमिली राहील अशी ही वास्तू आहे मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे आणि या प्रॉपर्टीची किंमत पण योग्य किंमत आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भात सर्व प्रकारचे लोन पण उपलब्ध होईल मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.